त्या महिलेने माझे एक वकील मित्र आहेत, ते वकील त्यांची क्लायंट आहे ती महिला, आणि त्यांच्या माध्यमातून ते माझे मित्र आहेत आणि मी जयकुमार भाऊंचा जुना सहकारी मित्र आहे हे त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि मी संबंधित म्हणजे वारंवार मला फोन यायला लागले की त्या महिलेला तुम्हाला भेटायचे, त्यांना मदत हवी आहे. म्हटलं बाबा मी काय मदत करू शकतो, माझा तो विषय नाही आहे, माझं हे आहे म्हणजे वेगळा, म्हणजे काही त्यांच्याशी काही हेच नाही आहे, रोलच नाही आहे त्या ह्याच्यात, तर माझी मदत अशी काय लागणार आहे. ते म्हणले तुम्ही एकदा भेटा, त्यांनी तुम्ही भेटून तर घ्या, असं मला तो निरोप आल्यामुळे मी भाऊंना फोन केला, फोनवर त्यांच्याशी बोललो आणि भाऊंनी सांगितलं आपल्याला या संबंधित माझा काही काही हे नाही आहे, तू भेटून घे, काय म्हणतात एकदा म्हणणं ऐकून घे. आणि मी 16 तारखेला भाऊंना आम्ही भेटलो आणि 17 तारखेला त्या महिलेला पहिल्यांदा मी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये जाऊन तक्रार केली की असं असं फोन येतात आहे आणि कदाचित हे सगळं वेगळा विषय दिसतोय आणि मागणी त्यांची आर्थिक दिसते ह्या प्रकरण मिटवण्यासाठी आणि खोटा नाहीतर हे प्रकरण मिटवण्यासाठी मागणी दिसते, म्हणून मी तक्रार अर्ज केला आणि भाऊंचाही तक्रार अर्ज तिथं पोलीस स्टेशनमध्ये मी जमा केला आणि शासकीय पंच घेऊन आणि काही अधिकारी घेऊन मी तिथे पहिल्या बैठकीला त्यांच्याबरोबर गेलो आणि तिथे गेलो असताना मी स्वतःहून विचारलं, बाबा काय ताई अडचण आहे तुमची, काय आमची मदत कशी तुम्हाला पाहिजे किंवा काय, तुमच्यावर खरंच अत्याचार झाला असेल तर निश्चितपणे आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची आम्ही मदत करू. नाही म्हणले आमचे तुम्ही तुमचे ते जुने मित्र आहेत आणि तुम्ही तेवढं सेटलमेंट करून द्या, हा शब्द त्यांनी वापरला. माझ्याकडं शासकीय व्हॉइस रेकॉर्डर देखील या संबंधित तीन बैठका त्यांच्याबरोबर झाल्या. तिन्ही बैठकांमध्ये शासकीय व्हॉइस रेकॉर्डरमध्ये संबंधित त्या महिलेने खंडणी मागितलेले पुरावे देखील आहेत. आणि त्यावेळेस ती म्हणली की बाबा माझा काय त्यांच्याशी, त्यांनी माझ्याशी कधीही संपर्क केला नाही, त्यांच्याकडे माझा फोन नंबरही नाही आहे. आणि अशा पद्धतीने मी तिथे अवाक झालो की त्यांनी जे काही दिवसांपूर्वी भाऊंवर जे आरोप केले की ते मला वारंवार फोन करून त्रास देतात किंवा काय, ही वेगळा विषय दिसतोय आणि हे कदाचित एक षडयंत्र मोठं काहीतरी दिसतंय. म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये असं लोकप्रतिनिधींना ब्लॅकमेलिंग करून किंवा त्यांचे खंडणी मागून हे पहिलीच घटना आहे. आणि ही तर इथंच आपण म्हणजे आळा नाही घातला ह्याला आणि कुठंतरी ह्याला हे थांबलं पाहिजे ह्या जिल्ह्यातलं हे असं, तर उद्या कुणाबरोबरही हे होऊ शकतं. म्हणून मी स्वतः मग त्याला पुढं एंटरटेनमेंट म्हणजे बोलत राहिलो, त्यांच्याशी चर्चा करत राहिलो. अशा पद्धतीने ते म्हणले की मी वकिलांना आकडा सांगते, ह्या पद्धतीने तुम्ही वकिलांकडनं हे करा. मग वकिलांनी मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन केला आणि त्यांची अपेक्षा मला सांगितली की त्यांची 3 कोटी मागणी आहे. हे 10 तारखेपासनं हे प्रकरण चालू आहे. वकील पहिले मला आम्ही असंच सहज भेटलो आणि त्यानंतर ते फोनवर संभाषण चालू होतं. मी देखील 2-3 दिवस पहिले 3-4 दिवस काय एवढं हे केलं नाही, मी दुर्लक्ष केलं. पण जसं ती वकिलांना फोन करायचे, बाबा तुम्ही बघा तुमच्या मित्रांना बोलून, सातत्याने फोन यायला लागले, तर मला वेगळा जरा शंका येऊ लागली.
सातत्यानं फोन येईल आपल्याला.
हे राजभवनावरचं आंदोलन थांबवण्यासाठी आणि नाहीतर आम्ही जयाभाऊंविरुद्ध बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करूया आणि मागं जसं ॲक्सिडेंटमध्ये एकदा वाचल्यात ते, मग तसा अजूनही पुढं काही घडू शकतं, अशा पद्धतीने त्यांचे ते मेसेज यायला लागले.
बर, हां,
आणि मग मी 19 तारखेला त्यांचा 18 तारखेला परत फोन आला की त्यांना भेटायचं आहे म्हणून परत, आणि समक्ष तुम्ही, मी 18 तारखेला वकिलांमार्फत म्हणजे 16-17 तारखेला त्यांचा फोन येत होता, त्यांनी फोनवर हे केलं. आम्ही हे केलं की बाबा समक्ष त्यांना बोलवा आणि त्यांच्या तोंडून आम्हाला आकडा कळायला पाहिजे नेमकं त्यांची कितीची मागणी आहे किंवा काय. मग 19 तारखेला कास पठारावर अन्नपूर्णा हॉटेलमध्ये आमची बैठक तिथं झाली आणि तिथं त्या संबंधित महिला आल्या आणि त्यांना मी विचारलं, बाबा ताई कितीची मागणी आहे तुमची किंवा काय आहे? तर त्यांनी तिथं सांगितलं की 3 कोटी द्या, आम्ही हे प्रकरण सगळं थांबवू इथे राजभवनावर किंवा पुढचं जे आम्ही जे खोटे आरोप केलेले आहेत हे आम्ही परत ते करू, परत काही त्यांना त्रास होणार नाही जयाभाऊंना किंवा काही नाही, आणि त्यांचं ह्याची खात्री दिली.
याची खात्री दिली. बर,
आणि आम्ही त्यांना सांगितलं 3 कोटी आम्ही एवढी मोठी अमाऊंट आहे की कॅश सहजासहजी आणि कुठनं आणणार कॅश, जयाभाऊ किंवा कोणच देऊ शकत नाही कॅश. नाही म्हणले ते तुम्हाला द्यावे लागेल, हे सगळं थांबवायचं असेल आणि हे सगळं प्रकरण मिटवायचं असेल. म्हणजे मिटवण्याचा काही विषयच नाही ना, त्यांनी काही केलंच नाही आहे
कॅश जमा कशी केली, कशी म्हणजे 1 कोटी रुपये?
कॅश. आम्ही मग 19 तारखेला रात्रीच आम्ही जयाभाऊंना भेटलो आणि जयाभाऊंना ही सगळी घडामोडी सांगितली की त्या महिलेने अशी अशी मागणी केलेली 3 कोटी रुपये. तर जयाभाऊ म्हणजे आपण कुठनं एवढी कॅश, आपण काय देऊ शकत नाही. तर त्यांनी मग हे केलं की आपण एक 15-20 मित्रांना त्यांनी फोन लावले की आपण थोडे थोडे बाबा कॅश आम्ही जमा करून हिला धडा शिकवायचा आहे, म्हणून आम्ही 1 कोटी कॅश जमा केली. जयाभाऊंनी ती माझ्याकडे दिली आणि आज 21 तारखेला सकाळी ती कॅश घेऊन मी आम्हाला 2-3 दिवस लागले हे सगळं गोळा करायला, त्यामुळे त्यांना मी ते रोज फोन येत होते, बाबा कधी पैसे देत आहे, आज उद्या आज उद्या करून आम्ही 3-4 दिवस जमा करत तोपर्यंत हे केलं. आणि आज सकाळी त्यांनी कॅश घेण्यासाठी आम्हाला बोलवलं, देण्यासाठी बोलवलं आणि मी परत सातारा स्थानिक गुन्हे शाखेत जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना आणि सर्व यंत्रणा आम्ही शासकीय पंच घेऊन ती कॅश घेऊन आणि माझ्या गाडीत स्वतः 2 शासकीय पंच होते आणि त्यांच्या सगळं ते मी त्यांना भेटलो आणि त्यांनी कॅश आणली आहे का आणि हे सगळं रेकॉर्डिंग चालू होतं, सगळं शासकीय डिव्हाइसमध्ये ते रेकॉर्डिंग झालेले तिन्ही बैठकांचं. आणि अशा पद्धतीने 500 रुपयाच्या 10 लाखाचे 10 बंडल आम्ही केले ते. त्याचा पंचनामा पोलिसांकडनं सगळ्या नोटांचा नंबर वगैरे त्यांनी ते त्यांच्या प्रोसेसनुसार सगळं करून घेतलेलं आणि ते बॅग आमच्या ताब्यात होती ती आम्ही त्यांना दिली. आणि त्यावेळेसच पोलिसांनी म्हणजे ते पंच जे बॅग घेऊन आले ते त्यातले एक जण खाली गेला आणि इशारा दिल्यानंतर ते पोलिसांनी तिथं छापा मारला आणि त्या महिलेला अटक केली. मुळात जयकुमार भाऊ हे संबंधित प्रकरणामध्ये गुन्हेगार नाही आहेत ह्या त्या महिलेनेच 17 तारखेच्या बैठकीमध्ये कबूल केलं माझ्यापाशी. आणि मग आम्ही ठरवलं तर हे जर गुन्हेगार नाही आहेत किंवा त्यांचा काही दोष नाही आहे, त्यांचा त्रासही नाही आहे असंही त्यांनी कबूल केलं, तर मग हे खंडणी कशासाठी? मग ते आम्ही नियोजन केलं आणि बाबा अशा प्रवृत्तीला इथंच आळा भेटला पाहिजे. तर महाराष्ट्रात किंवा ह्या जिल्ह्यात अनेक जणांकडनं असंच एकदा सवय लागली की एक वेगळी दिशा लोकप्रतिनिधींच्या किंवा सामाजिक कार्य उद्योजक असतील किंवा इतरांना हे असं ब्लॅकमेलिंग करून किंवा खंडणी मागून अशा खोट्या गुन्ह्यात किंवा हे होऊ शकतं. म्हणजे काय तुम्हाला सांगता येईल, हे चांगले व्यक्ती ह्याच्यात फसू शकतात, अडकू शकतात. म्हणून आम्ही तिला धडा शिकवण्यासाठी हे सगळं केलेलं एक हे होतं.